ब्रेकिंग न्यूज: पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्पावरून आता नवीन घडामोड समोर आली आहे. भाजप नेते डॉ. सुब्रमण्यम स्वामी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून येथील प्रस्तावित कॉरिडॉरची योजना पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. पवित्र आणि प्राचीन परिसरातील ऐतिहासिक मंदिरे आणि वास्तूंचे जतन व्हावे, तसेच नागरिक आणि वारकरी भक्तांच्या भावना लक्षात घेऊन पर्यायी मार्ग काढावा, अशी त्यांची भूमिका आहे.
डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी पंढरपूर कॉरिडॉरच्या लढ्यामध्ये पावित्र्याच्या रक्षणासाठी, संस्कृतीच्या रक्षणासाठी, हेरिटेजच्या रक्षणासाठी उडी घेतलेली आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र सादर केलेलं आहे की तुम्ही ही प्राचीन वारसा प्राप्त असलेली नगरी उद्ध्वस्त करू नका, मोडू नका. म्हणून त्यांच्या या लढ्याला पंढरपुरातून पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलनाचा शंख फुंकलेला आहे. हे सोमेश्वर नावाचं महादेव मंदिर आहे, हे पुरातन आहे. हे पुरातन असलेल्या शिंदे सरकार वाड्या शेजारी आणि होळकर वाड्या शेजारी आहे आणि हे सगळे वाडे, अहिल्यादेवीची मंदिरं, शिंदे सरकार वाडा अशा गोष्टी पाडून या ठिकाणी शौचालय आणि पार्किंग करणार आहे सरकार. याचा तीव्र निषेध करण्यासाठी गावात भरपूर जागा मोकळ्या पडून राहिलेल्या असताना त्या न वापरता चांगल्या वारसा संपन्न इमारती नष्ट करण्याचा जो कुटील डाव आहे त्याच्या विरोधात लढण्यासाठी हे आंदोलन पुन्हा एकदा वेग पकडणार आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही महाशिवरात्राच्या दिवशी शंकराचा, भोलेबाबाचा आशीर्वाद घेतलेला आहे.